नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आता संध्याकाळच्या पाच वाजलेत आणि मस्त असा पाऊस पडतोय, थंडगार वातावरण झालंय खरं. पण पाऊस गेला की काय होतंय, ऊन पडतं आणि ऊन पडलं की मग असं गरम होतं की विचारायला नको. तर इथं मी दोघांना झोपवून टाकलं आणि बळजबरी झोपवलं, झोपत नव्हते खरं. बाहेर पाऊस पडतोय तर ते पावसामध्ये मोठा जाऊन बाहेर फरशी आहे बाहेर आणि पाणी साठतं, एकदम असं पांढरं शुभ्र पाणी दिसतं. मग त्याच्यामध्ये मस्त खेळत बसतो आणि खेळत म्हणजे झोपून लोळून सगळं सगळं चालू असतं त्याचं. तर तिथं त्याला मी आता दम देऊन झोपवला, कारण मला झोपायचं होतं. पण मी बसले मोबाईल घेऊन आणि मग माझी झोपच गेली. मी म्हटलं जाऊ दे आता. आणि मग ख खरं म्हटलं तर माझं कपाट आवरायचं होतं आणि कपाट पण आवरायचं आहे. आणि गावावरून आले किती दिवस झाले, पंधरा दिवस झाले असतील. तर बॅग मी तशीच ठेवली. एक बॅग म्हणजे तीन बॅग होते, त्या सगळं काढून ठेवलं सामान आणि एक बॅग जी आहे ती तशीच आहे. तर शं
बाहेर मस्त असा पाऊस पडतोय आणि खरं म्हटलं तर आपल्या इकडं जरा जास्तच पाऊस पडतो महाराष्ट्रामध्ये. या साईडला एवढा काही जास्त नाही, कधीतरी येतो पण बऱ्यापैकी येतो, पण एवढा असा कायम सारखा पडून राहत नाही. आपल्याकडं कसा कंटिन्यू एकदा लागला पावसाळा चालू झाला की कंटिन्यू पाऊसच चालू असतो. तर इथं पाऊस पडतो तेवढ्यापुरतं थोडासा गारठा असतो, नंतर ना मग गरमी भरपूर लागायला लागते. आपल्याकडं तसं नाही, आपल्याकडं एकदा पाऊस चालू झाला की एकदम थंडगार वातावरण, मस्त. गावाकडं तर एकदम थंडगार होतं, तसं इकडं नाही होत.
आणि इथंही कामगार आहेत समोर, तर ती सकाळपासून म्हणजे दुपारी मला वाटते बारा एक वाजल्यापासून त्यांचं काम चालू आहे. तर ते अजून चालूच आहे काम. आता पाच सहा वाजायला आले तरी चालूच आहे त्यांचं एवढ्या पावसामध्ये काम. मस्त असा पाऊस पडला आहे आणि वातावरण एकदम थंडगार. आता अजून पाऊस पडतोय. तर इथं मागापासून लोक हे आहेत ना, तर ते एवढा पाऊस पडतो तरी एवढ्या पावसामध्ये इथं लोक खाली असून चालूच होतं त्यांचं काम करायचं. तर बांधायचं, घर बांधायचं काहीतरी काम चालू आहे. एवढा पाऊस पडतो, किती जोराचा पाऊस पडत होता तरी चालू काम त्यांचं. आणि इथं जरा आता चहा करून पिते आणि मग कामाला लागते खरं. तर आणि इथं काय झालं, पाऊस पडायला चालू झाला, म्हणजे या साईडनं पाऊस आला खिडकीच्या साईडनं की आतमध्ये पाणी काही एवढं येत नाही, पण समोरनं जर पाऊस आला ना तर आतमध्येपर्यंत पाणी येतं. दरवाजा बंद केला तर ते पाणी थांबून बाहेर पडतं, नाहीतर मग ते पूर्ण आतपर्यंत शिंतोडं पावसाचं येतं. तर काय झालं, त्यांनी पुढं वरती काही टाकलेलंच नाही, वरती पत्रा वगैरे असं, डायरेक्ट ओपन टेरेस आहे समोर. त्यामुळं मग ते सगळं पाऊस पडतोय, ते सगळं आतमध्ये पाणी येते आणि खाली पाणी पडतंय, वरच्या टेरेसवरचं पाणी खालच्या ह्या टेरेसवर येतंय आणि ते पाणी येते मग खाली पूर्ण चौकट काय जास्त उंच नाही, त्यामुळे मग ते चौकटीच्या आतमध्ये पाणी थोडं थोडं यायला लागतं. जर लक्ष नसेल तर मग ते रात्रीचं अवघड आहे पाऊस चालू जर असेल तर, कारण पाणी आतमध्ये यायचं चान्सेस आहे जरा ते, कारण एकदम चौकट एकदम अशी उंच नाही आहे, एकदम त्या लगतच आहे बाहेरच्या फरशीच्या. इथं मला चहा करायचा होता आणि चहा वगैरे म्हटलं करून जरा प्यावा. आणि मग मी चहा शक्यतो पित नाही जास्त, जर काही खायचं वगैरे असेल तरच, नाहीतर प्यायचं मग म्हटलं तर असं आवर्जून असं नाही माझ्यासाठी करत, जर हे असतील तरच चहा करते, नाहीतर नाही मी शक्यतो जास्त. पण कधी आता पाऊस पडला जरा थंडगार वातावरण म्हणून म्हटलं जरा प्यावा चहा. आणि नंतर मला मग ते सगळं काम वगैरे आवरायचं होतं. आणि इथं काय झालं, सगळे कपडे वगैरे आम्हाला सुकवायला काय बिलकुलसुद्धा बाहेर जागा नाही, त्यामुळे मग अशीच आम्हाला अशी लटकवावी लागतात कपडे. आता काय ऑप्शनच नाही आता दुसरा, कारण रूमा भेटणं इकडं तर शक्यच नाही. हीच रूम आम्हाला जरा चांगली आणि जरा नाही चांगलीच आहे रूम ही खरं म्हणलं स्वच्छ वगैरे. नाहीतर बाकीच्या रूमा तर एवढ्या मोठ्या मोठ्या रूमा आहेत पण काही उपयोगाच्या नाही, भाडं पण त्याला मरणाचं आणि एवढं घाण रूमा, गलिच्छ रूमा सगळ्या खरं म्हटलं तर किती रूमा बघितल्या असतील, पण हीच रूम आम्हाला अशी भेटली एकमेव की एकदम स्वच्छ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीनच बांधकाम आहे आणि ते हे केलेलं आहे जे कोणी राहत नव्हतं याच्यामध्ये आधी. आणि हे काय झालं, वरती आता तिकडच्या साईडनं पाऊस यायला चालू झाला की इकडं पाणी थोडं थोडं असं आतमध्ये यायला लागलं असं मला तर वाटतंय, कारण ओनर आहेत ते तसेच बोलले होते की त्या साईडनं थोडं पाणी येऊ शकतं, म्हणजे पाझरू शकतं, जर लक्ष ठेवा, जास्त वाटलं तर सांगून द्या आम्हाला, आम्ही करून देऊ, असे ते बोलले आम्हाला सुरुवातीला घर घेतानाच असे बोलले. तर असं दोन्ही म्हणजे दोन्ही कोपऱ्यामध्ये असं थोडं थोडं पाणी असं वाटतंय थोडं थोडं यायला लागल्यागत, पण बघू आता मग जास्त पाऊस पडायला लागला तर मग कळल ते. तर आता एवढं काय पटकन नाही कळणार, कारण ते काय झालं कलर आधीच तसा झाला होता, त्यामुळे ते असं वाटतं की उकळलेच पाणी. पण बघू आता जास्त पाऊस पडल्यानंतर समजेल ते, कारण काय होतं वरती बॉक्स वगैरे ठेवलेले आहेत त्यामुळे ते त्याच्यात सामान पण आहे, मग ते भिजायचे चान्स आहे, मग त्यामुळं लक्ष ठेवावंच लागणार. आणि इथं माझं कपाट एवढं अस्ताव्यस्त झालं होतं, गावाला जाताना सगळे कपडे मी तशीच बॅगांमधली भरून कपाटामध्ये तशीच ठेवली होती. तर ते म्हणलं आता आवरून वगैरे ठेवायचं. आणि कपाट वगैरे आमच्याकडं काहीच नव्हतं सामान म्हटलं तसं तर, फक्त एकमेव बेड होता आमच्याकडं, ते पण आम्ही ज्यावेळेस नवीनच दौंडला गेलो होतो ना तेव्हा आम्ही फक्त आणि फक्त फक्त भांडी घेऊन गेलो होतो आणि कपडे आम्हाला लागतील तेवढीच, बाकी काहीच आमच्याकडं नव्हतं. मग आता कसं ते दोघंच असेल तर मग वेगळंच पडतं, बॅगांमध्ये वगैरे कपडे बसून जातं, पण जर मुलं वगैरे असतील तर मग ते लई अवघड होतं, कारण त्यांचे मुलांचे कपडे एवढी असतात की विचारायला नको. आणि आपण कसंही आपलं ॲडजस्ट करू शकतो, पण मुलं असल्यावर नाही होत ॲडजस्ट. त्यामुळं मग आम्ही इथं कपाट खालचे ओनर होते राहायला, तर ते त्यांनी त्यांच्या मुलांनी दोन दोघा मुलांनी दोन घरं घेतली, तर ते तिकडं शिफ्ट झाले. आणि मग त्यांची कपाट एका दोन्ही म्हणजे एक ओनर ते त्यांचं होतं आणि एक त्यांच्या लहान मुलाचं होतं कपाट हे. तर त्यांना आम्ही बोललो की हे कपाट आम्हाला म्हणजे असंच वापरायला द्या,
तर त्यांनी, कारण की आम्हाला विकत खरं घ्यायचंच नव्हतं, कारण सामान शिफ्टिंगच्या वेळेस एवढा त्रास होतो की विचारायला नको. तर ते बोलले वा म्हणजे असं वापरायला म्हणून म्हटलं की मग ते बोलले त्यांचे आईवडील की ठीक आहे, पण ते असे बोलायचे की मुलांना विचारू. तर मग ते मुलांनी जेव्हा ते विचारायचे तेव्हा मग ते मुलं त्यांची बोलली की आम्हाला नाही, आम्हाला आमच्या घरी घेऊन जायचं आहे, आम्ही जिकडं घरं घेतले तिकडं. तर आम्ही परत विचारलंच नाही त्यांना, कारण की काय होतं खाली होते तर भाडेकरू ते वापरायचे, म्हणून आम्ही आपलं सहज त्यांना बोललो होतं की जर असंच पडून राहत असेल तर आम्ही वापरतो. तर एकदा नाही बोलले ते, मग विषय सोडून दिला आम्ही. आणि नंतर मग माझ्या डोक्यात आलं की जर सेकंड हँडमध्ये जर दिलं कपाट, कारण की सामान शिफ्टिंगच्या वेळेस वस्तूंची एवढी नासधूस होती ना की विचारायला नको, बरंच काय काय आमचं सामानामध्ये असं तुटफूट झालेले. तर त्यामुळं आम्ही असं मीच यांना म्हटलं की जर सेकंड हँडमध्ये जर दिलं तर बरं आहे ना, कारण नवीनच कपाट होतं ते पण आणि चांगलं मजबूत कपाट आहे. तर मी त्यांना बोलले जे आंटी होते त्यांना की आंटी आम्हाला सेकंड हँडमध्ये द्याल का कपाट? तर त्या बोलल्या की मुलांना विचारू. तर ते मुलांना त्यांनी विचारलं त्यांच्या, तर ते बोलले की ठीक आहे. मग आम्ही त्यांना म्हणले की द्या मग आम्हाला. दोन होती तर त्यातले ते बो त्यांचा मुलगा बोलला छोटा की ते आमचं म्हणजे त्याच्या लग्नातलं होतं ते घ्या घेऊन जा असं बोलला. तर आम्ही म्हटलं की मला ते नको आहे, मला हेच आवडले, मला हेच हवं आहे. तर तो बोलला की ठीक आहे मग घेऊन जा. तर मग ते सामान जेव्हा खाली भाडं करून राहायला आले, आपल्या इकडचे मराठीच आहेत, तर त्यांनीच ते आम्हाला कपाटवरती आणून दिलं. आणि मग ते कसं होतं वरती चढवा जिना छोटा असल्यामुळं मग ते पण अवघडच पडलं. तर बरं बऱ्यापैकी म्हणजे आमचे सगळं चौघांचं सामान आरामात बसतं त्याच्यामध्ये. आणि काय होतं बरेच कपडे झाले होते तर त्यामुळे ते बा बाहेर बॅगांमध्ये एवढी सगळं चुरगळून गेली होती कपडे. तरी कपाटामध्ये जरा बरं पडतं कपडे ठेवले की. आणि इथं मी बॅगा वगैरे एकात एक भरून सगळ्या वरती ठेवून दिले. स्वेटर वगैरे आमची भरपूर आहेत, कारण प्रत्येकाची दोन दोन तीन तीन स्वेटर झालेत. आणि मग ते सगळी बॅगांमध्ये भरून वरती मला धूळ भर भरपूर बसते खरं उन्हाळ्यामध्ये तर भरपूर धूळ हायवेजवळ असल्यामुळं. तर वरती कपाटावरती ठेवून मी त्याच्यावरती कागदनं सगळं पॅक करून मला टाकायचं होतं, पण माझा हातच वरती ज जा पोचत नव्हता. तर कसं तरी मी ते सगळं पॅक वरती करून टाकले, सगळ्या बॅगा कागदवरती टाकून दिला, कारण आता धूळ जरी बसली तरी कागद काढून ते साफ करता येण येईल. पण काय होतं आणि बॅगा हे करायचं म्हटलं धुवायच्या की मग ते लई अवघड होतं. हे बघा, मी आता एक बॅग ठेवली होती तर त्याच्यावरती एवढी धूळ बसली होती की विचारायला नको. तर मग अशा पद्धतीने मी सगळं आवरून वगैरे घेतलं आणि ते दोघंजण झोपूनच होती तर त्यांच्याकडे लक्ष देत देत बाकी काही नाही. बारका उठला की मग तो काहीच म्हणजे काहीच करून देत नाही, नुसता मध्ये मध्ये करून सगळं ते मी ट्रायपॉड वगैरे लावते तर ते हलवून त्यानं बऱ्याचदा माझा मोबाईल ट्रायपॉडवरती लावलेला खाली पाडला. आणि मग त्यामुळं मग मी तो झोपलेला असेल तरच मी व्हिडिओ वगैरे असं शूट करते किंवा जमल तसं करते आणि जास्त काय व्हिडिओ वगैरे टाकायला मग त्यामुळं नाहीच मला भेटत, कारण की भयंकर त्रास देतो तो. आणि मग इथं मला जारवाल्यांना मी जार सांगितलं होतं खरे की वरती आणून देत जा, म्हणजे सुरुवातीला तो बोलला की वरती आम्ही तुम्हाला जार आणून देऊ, तर एक दोन दिवस त्यानं दिलं जार वरती आणून आणि परत मग आम्हाला खालीच जार ठेवायला लागला. तर मी असे बोलले पण नाही खरं त्याला की वरती आणून द्या, कारण की काय झालं असं मला म्हणजे मी असं माणसाचा विचार करते ना की त्या माणसाला किती म्हणजे त्रास होईल ना की एवढं वरती आज चढवून द्या जार. तर खरं त्यांचं ते कामच आहे, कारण की दहा रुपयाचा जार बाहेरनं आणला तर दहा आणि असं घेतला तर वीस रुपये जारचा आहे त्या. तर त्यांनी मग मी परत आता त्यांना बोलले की वरती तेवढे जार आणून देत जा ना, तर ते बोलले की नाही नाही आम्ही असं वरती नाही जार कोणाला देतो, खालीच ठेवतो. तर मग मी जाऊ द्या बोलले, आता काय आता ऑप्शनच नाही. इथं पावसाचं पाणी साचलं होतं ते मी साफ करत होते, सगळं काढून खाली ढकलून लावत होते. तर तेवढ्यात छोटा उठला आणि त्यानं मला आवाज दिला. इथंच मी आजचा vlog थांबवते आणि चॅनलवर जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही नक्की करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला व्ह्यूज पण येत नाही एवढं, तर मी बऱ्यापैकी व्हिडिओज अपलोड करायचा प्रयत्न करते, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.